रामकृष्ण हरी. शुभ दुपार. 1 वाजला आहे आता, त्याच्यामुळे शुभ दुपार म्हटले. कुरडाया वाळत टाकल्या आज, कालच्या बनवलेल्या. आज परत थोड्याशा वाळत टाकायला थोडा उशीरच झाला, दुसरी कामं करत बसले मी. पार 12 वाजता टाकले आता. आता थोड्या वेळ वाळू देते, नंतर घेते उचलून घरामध्ये. अशा मस्त कुरडाया. डाळी, हरभऱ्याची डाळ उपणाची राहिली होती काही, ती उपणली आणि काही हरभरे तयार केले आज. हे बघा, एवढे हरभरे झाले परत तयार करायचे राहिले होते. आज सकाळपासून एवढे नीट केले हरभरे. तरी अजून नेसायचे, त्याच्यात हिरवं पिवळं काढायचं बसायचं आहे. केव्हाचं उन्हामध्ये तेच चालू होतं, त्याच्यामुळं आज जेवणाला पण उशीर झाला. आताशी जेवण झालं 1 वाजता. बघा, चार एक पायले भरतील. हरभऱ्याची डाळ काही निसली होती आणि एवढी उपणायची राहिली होती वाऱ्या, मग वारच नव्हतं 2-3 दिवस. आता उपणली, तरी अजून तुरीची डाळ उपणायची दोन चार पायल्या. काही काम कुठं संपतं का, किती काम केलं तरी. आता या कुरडाया भरून घेते, म्हणजे थोड्या शेकू देते चांगल्या अजून, नंतर संध्याकाळी भरल त्या, काही लगेच गरम गरम भरता नाही येते. कामं तर कधीच आवरती नाही. आताशी जेवण झालं. आज तर इतकं ऊन आहे, इतकं ऊन आहे. आपण गडबडी बाहेर यावं लागत होते वाळत घातल्यामुळं, कारण काल इतकी मोठी वाळूट येऊन जायले ना, तर भीतीच वाटते. असं वाटतं अचानक वाळूट कोणी कोणी उठल. त्याच्यामुळं खूप गडबडी, जेवताना सुद्धा लक्ष लागत नव्हतं घरामध्ये, सारखं बाहेर लक्ष. असं कसं ऊन आहे. रामकृष्ण हरी. शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 6 वाजू राहिले आता. आज इतकं थकले. 2-4 दिवस सारखं कुरडाया, पापड्या, वडे करू करू थकून गेली होती. आज म्हटलं आराम करू थोडासा, तर काही आराम नाही भेटला. आज पण भरपूर कुटाणे होते कामाचे, डाळी उपणायच्या, नीट करायच्या, निसायच्या, दिवसभर पुरवलं. आताशी सुटका झाली. म्हणजे झाल्या तर नाही निसायच्या अजून, त्या भरपूर जातील 2-4 दिवस निसायला. पण मग आता 6 वाजले, म्हटलं आता देऊ तर. व्हिडिओ पण टाकेल नव्हता एक पण आज. म्हटलं टाकू थोडासा व्हिडिओ पण टाकू.
रविवारी आमच्याकडे दिवसाची लाईट राहती, तर लसणाला पाणी भरायला वेळ नाही भेटला मुलाला, तर लसूण सगळा वाळून गेला. आता रात्रीचं भरायला पण नाही म्हणत्या पोरं. तर काय माहिती, गुरुवारी दिवसाची लाईट आहे, गुरुवारपर्यंत चांगला राहतो का वाळून जातो पूर्ण. पाणी असून पाणी नाही भरलं पोरांनी, काय करा. हे सगळं लसूण असं जळ वाळायला लागला. पाहू आता गुरुवारी देऊ भरून, जसं येईल तसं येईल, काय करणार आहे. तर असंच मग व्हिडिओ आज व्हिडिओच टाकेल नव्हता, म्हटलं टाकू थोडासा व्हिडिओ. खूप कामाची धावपळ सगळीच, इतकं ऊन लागतं, इतकं ऊन लागतं, उन्हाचं काही काम पण होत नाही. आज तर खूपच ऊन होतं येड्यासारखं. घरातलं आवरायचं म्हटलं म्हणजे दोन दोन बाया तरी पाहिजे स्पेशल तेव्हा आवरायला. पण एक बाईचं ते लहानले पोरं म्हटले होते, ती बाई ते स्वयंपाक आणि ते लहानले पोरं आवरता आवरताच वेळ होऊन जातो. काय करणार आहे. अजूनही मका काढायची राहिली. हे बघा, अजूनही मकाचा पसारा आवरायचा आहे, मका काढायची बाकी आहे. थोडंसं सामान आवरला का मका पण काढून घेऊ. चाललं आहे आता एक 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 आवरायचं काम. आता आवरत का किती करावं ते आवरलंच जात नाही कामं म्हटल्यावर शेतकऱ्याचे. अजून तांदळाचे पापड बनवायचे, अजून तांदळाचे पापड बनवायचे, थोडेसे नागलीचे पण करायचे, थोडे नागलीचे कमीच झाले, म्हटलं अजून 2-3 किलोचे करून घेऊ. कामच आवरती नाही, लय कामं पडून जाते. तर बघा कसा वाटला व्हिडिओ. छोटासाच टाकला आहे आज, काही वेळ भेटला नाही मला व्हिडिओ टाकायला, पण छोटासाच टाकला. बघा कसं वाटतो माझा व्हिडिओ, नक्कीच कमेंट करा. आवडलाच तर लाईक करा, शेअर करा, लाईक करा पण. आणि.